नमस्कार. आज सकाळपासून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र सैनिक आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेमध्ये जात आहेत आणि मुख्याध्यापकांना भेटून आमची भूमिका, आमचं आंदोलन आणि मराठी भाषेबद्दल आम्ही का आग्रह करतोय आणि हिंदीला का विरोध करतोय या मागची भूमिका सर्वांना समजून सांगतायत. आता हे ज्यावेळी आम्ही लोकांशी चर्चा करतो, मुख्याध्यापकांशी चर्चा करतो, त्यावेळी काही प्रश्न हे त्यांच्याकडून आम्हाला आले होते आणि आमच्या असं लक्षात आलं की महाराष्ट्रातील अनेकांना असं वाटतंय की हिंदीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना का विरोध करते, असं काय बदल घडणार आहे हिंदीला विरोध करून किंवा हिंदी सक्ती केल्याने असं काय बिघडणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्र सैनिकांसाठी आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मराठी जनतेसाठी त्यांच्या मनातले प्रश्न आणि त्यांची उत्तरं याच्यावरती एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. आता ज्यावेळी आम्ही जातो त्यावेळी पहिला प्रश्न असतो की हिंदी राष्ट्रभाषा आहे, मग तिला विरोध का करायचा आहे, आपल्याच राष्ट्रभाषेला आपण विरोध का करतोय? तर समस्त मराठी जनांना आम्ही यापूर्वी अनेक वेळा सांगितलेलं आहे, आजही सांगतो, हिंदी ही या देशाची राष्ट्रभाषा नाही. आपल्याला जाणीवपूर्वक लहानपणापासून शाळेमध्ये असेल, बाहेर समाजामध्ये असेल, हिंदी ही राष्ट्रभाषा आहे असं थोपवून सांगितलं गेलं, जेणेकरून हिंदीचा प्रसार करणं सोपं जाईल. या देशाच्या घटनेमध्ये 22 भाषा आहेत, त्या त्या राज्याची भाषा आहे, अशा एकूण 22 भाषा आहेत. त्या प्रत्येक भाषा या राजभाषा आहेत, या प्रत्येक भाषेला तुम्ही राष्ट्रभाषा बोलू शकता. या नियमाप्रमाणे 22 मध्ये हिंदी सुद्धा येते, त्या 22 भाषांमध्ये मराठी सुद्धा येते. जर हिंदी राष्ट्रभाषा असेल तर मराठी सुद्धा या देशाची राष्ट्रभाषा आहे, हे सर्वप्रथम समजून घ्या. त्यामुळे हिंदी राष्ट्रभाषा आहे म्हणून ती सगळ्यांना शिकवली गेली पाहिजे हा मुद्दा तद्दन खोटा आहे, दिशाभूल करणारा आहे. आता त्यानंतरचा त्यांचा प्रश्न असतो की हिंदी तर शिकवतात ना आपल्याकडे, मग तुम्ही नक्की विरोध कशाला करताय? तर खरी गोष्ट आहे, आपल्याकडे हिंदी शिकवली जाते, परंतु ती 5वीपासून शिकवली जाते. आमचा विरोध आहे की पहिलीपासून ते 5वीपर्यंत, म्हणजे आता सरकारच्या म्हणण्याप्रमाणे राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 जे आलेलं आहे त्याच्यामधल्या त्रिभाषा सूत्रानुसार आम्ही पहिली ते 5वीला महाराष्ट्रामध्ये हिंदी शिकवणं हे आम्ही कंपल्सरी करत आहोत, असं पहिलं म्हणणं होतं त्यांचं. मग आम्ही आंदोलन केलं, माननीय राजसाहेबांनी शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहिलं. त्यानंतर शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी जाहीर केलं की हा निर्णय आम्ही स्थगित करत आहोत.
आता ज्यावेळी मंत्री निर्णय जाहीर करतो त्यावेळी तो काहीतरी अभ्यास करून करत असेल असं आम्हाला वाटलं. त्यामुळे दादा भुसेंच्या म्हणण्यावर आम्ही विश्वास ठेवला. परंतु काल परवा सरकारने त्यांच्या अध्यादेशामध्ये एक अमेंडमेंट आणलं. त्या अमेंडमेंटनुसार जो पूर्वीचा कंपल्सरी हा शब्द होता, अनिवार्य हा शब्द होता, तो काढला आणि त्या जागी सर्वसाधारण हा शब्द टाकला. लोक ज्यावेळी सर्वसाधारणपणे अभ्यास करतात त्यावेळी त्यांच्या असं लक्षात येतं की काय फरक पडतोय, अनिवार्य होतं त्याच्या सर्वसाधारण केलं, फरक काय पडणार? तर खूप मोठा फरक पडतो. तुमची दिशाभूल करण्यासाठी त्यांनी सर्वसाधारण हा शब्द टाकलेला आहे. खरं तर त्यांचं इंग्रजीमधलं जो अध्यादेश आहे त्याच्यामध्ये ऑप्शनल हा शब्द होता. तो ऑप्शनल हा शब्द गाळून त्यांनी, कारण ऑप्शनल ह्या शब्दाचा मराठी अर्थ पर्याय असा होतो, पर्यायी भाषा असा होतो, पण त्यांनी ऑप्शनल हा शब्द काढला आणि त्याच्या जागी जनरल हा शब्द काढला, इन जनरल, सर्वसामान्य. म्हणजे पाठच्या दाराने शाळांमध्ये हिंदी घुसविण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व शिक्षण तज्ज्ञ महाराष्ट्रातले, मराठी भाषेचे तज्ज्ञ असतील, मानसोपचार तज्ज्ञ असतील, ह्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे, पहिलीला असलेल्या मुलाचा बौद्धिक विकास हा फक्त एक भाषा शिकण्यासाठी झालेला आहे. त्याच्यावर तुम्ही दुसरी भाषा थोपू शकत नाही. जोपर्यंत तो तिसरीला जात नाही तोपर्यंत त्याला दुसरी भाषा शिकवायची नाहीये. तुम्ही आता लक्षात घ्या, आपण पहिलीपासूनच त्यांना दोन भाषा शिकवतोय आणि आता ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे पहिलीपासून आपण त्यांना तीन भाषा शिकवणार आहोत. त्यांच्या बुद्धीचा तेवढा विकास झालेला नाही, त्यांच्यावरती हा अत्याचार आहे हे समजून घ्या. आज तुमच्या वयामध्ये, या वयामध्ये सुद्धा इतके तुम्हाला चांगलं आकलन आहे, तुम्ही एखादी गोष्ट पटकन शिकू शकता, तरीही तुम्हाला सांगितलं की जा आणि कन्नड शिकून ये, तुम्ही शिकू शकता का? लगेच नाही शिकू शकत. परंतु पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या मनावरती मात्र, त्यांच्या बुद्धीवरती मात्र तुम्हाला तुमच्या अहंकारासाठी, तुम्हाला हिंदीचा प्रसार करायचा आहे म्हणून तुम्ही त्यांच्यावरती जबरदस्ती करायचं, तुम्हाला शिकलं पाहिजे. आमचा याला विरोध आहे. आता तुम्ही म्हणाल हे तर देशभर आहे ना, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 म्हणजे नॅशनल एज्युकेशनल पॉलिसी ही राष्ट्रासाठी संपूर्ण समान आहे. पण असं खरंच आहे का? असं नाहीये. ज्या माननीय पंतप्रधानांच्या आदेशाने हे भाजपचं सरकार चाललंय महाराष्ट्रातलं, ते गुजरातचे आहेत. ज्या गृहमंत्र्यांच्या दहशतीने महाराष्ट्रातलं हे सरकार चाललंय भाजपचं, ते गृहमंत्री सुद्धा गुजरातचे आहेत. पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्या स्वतःच्या राज्यामध्ये पहिलीपासून पाचवीपर्यंत हिंदी शिकवली जात नाही. मग महाराष्ट्रामध्ये का हिंदी शिकवली जाते पहिलीपासून?
कर्नाटकमध्ये पहिलीपासून हिंदी शिकवली जात नाही. तुमच्या बाजूच्या राज्य आहे उत्तर प्रदेश, भारतातलं उत्तर प्रदेशमध्ये त्रिभाषा सूत्र राबवलं जात नाही. त्यांची स्वतःची मातृभाषा हिंदी, एक इंग्रजी भाषा आणि तिसरी भाषा त्यांच्याकडे शिकवलीच जात नाही. भाजपची सत्ता आहे तिथे. बिहारमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार उर्दू आणि संस्कृत तिसरी भाषा म्हणून शिकवली जाते. हिंदी ही त्यांची स्वतःची मातृभाषा आहे. तामिळनाडूने ह्या पॉलिसीलाच आव्हान केलेलं आहे, म्हणून त्यांचे केंद्राकडून शैक्षणिक जो फंड असतो तो रोखला गेला. तरीही त्यांनी ठणकावून सांगितलंय की तुम्ही पैसे नाही दिलेत तरी आम्ही हिंदी इथे चालवू देणार नाही. जर ह्या सगळ्यांनी हिंदी बाजूला ठेवलेली आहे, पश्चिम बंगालमध्ये हिंदी शिकवली जात नाही पहिलीपासून, मग महाराष्ट्रातल्या भाजपा सरकारला इतकी का घाई झालेली आहे पहिलीपासून मराठी मुलांना किंवा इथल्या लहान मुलांना हिंदी शिकवण्याची? त्यामुळे हे सगळं जे बोलतायत की महाराष्ट्र नवनिर्माण सेना भाषेचं राजकारण करतंय, त्यांना माझं एकच सांगणं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना भाषेचं राजकारण करत नाही. अख्ख्या देशामध्ये जी पॉलिसी नाहीये ती पॉलिसी महाराष्ट्रात तुम्ही लागू करणार, आमच्या भाषेवरती आक्रमण करणार, तरी आम्ही गप्प बसायचं आणि तुम्ही बोलणार भाषेवरती तुम्ही राजकारण करताय. अहो, ज्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार हे ही त्रिभाषा सूत्र राबवतायत त्या राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये कुठेही तिसरी भाषा कंपल्सरी केलेली नाही, ऑप्शनल आहे. आता जे सरकार महाराष्ट्रामध्ये हे हिंदीचं लचण लादते आपल्यावरती, त्यांचे सल्लागार काय करतात, काय बोलतायत ते आपण पाहू. आमचे पदाधिकारी आहेत शिवडी विधानसभेचे उपविभाग अध्यक्ष श्री चेतन पेडणेकर यांनी सरकारच्या पोर्टलवर, गव्हर्नमेंट पोर्टलवरती एक प्रश्न टाकला होता या हिंदी भाषेसंदर्भातला. त्यांना जे उत्तर आलंय ना ते उत्तर मी तुम्हाला सांगतो. सरकारची सल्लागार समिती आहे, त्या सल्लागार भाषा सल्लागार समिती आहे, तिचे अध्यक्ष आहेत श्री लक्ष्मीकांत देशमुख. ह्या भाषा सल्लागार समितीच्या अध्यक्षांचं म्हणणं असं आहे, हिंदी सक्तीचा निर्णय तत्काळ रद्द करावा. कोण बोलतंय हे? शासनाचे सल्लागार बोलतायत, हिंदी सक्तीचा निर्णय तत्काळ रद्द करावा. शासनाची दुसरी एक समिती आहे, त्या समितीचं नाव आहे महाराष्ट्र राज्य शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण परिषद. तिचे अध्यक्ष आहेत श्री राहुल रेखावार, संचालक. यांचं सुद्धा म्हणणं आहे, म्हणजे आमच्या चेतन पेडणेकरांना यांना जे उत्तर आलंय त्याच्यात राहुल रेखावार असे म्हणतायत, हिंदी विषय वैकल्पिक स्वरूपात ठेवावा, ऑप्शनल, पर्यायी, वैकल्पिक स्वरूपात ठेवावा. हिंदीला पर्याय कोणते देता येतील याची शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे. एकही सल्लागार बोलत नाही हिंदी तुम्ही कंपल्सरी करा म्हणून. आता यावर भाजपाचे प्रवक्ते शेखी मिरवतात की आम्ही कंपल्सरी कुठे केलेलं आहे? जर एखाद्या शाळेतल्या एखाद्या वर्गातल्या 20 पेक्षा जास्त मुलांना दुसरी भाषा घ्यायची असेल तर ते घेऊ शकतात. याचा दुसरा अर्थ असा होतो, जर 20 पेक्षा जास्त मुलांनी दुसरी भाषा पर्याय म्हणून घेतली नाही तर त्यांना हे हिंदी शिकवणार. ही जबरदस्तीच झाली. मुळात तिसरी भाषा आम्हाला नकोच आहे इथे. उत्तर प्रदेशमध्ये जर तुम्ही त्रिभाषा सूत्र आणत नसाल तर मग आमच्याकडे का लागू करता येते? उत्तर प्रदेशमध्ये त्रिभाषा सूत्र आणा, तिथे हिंदी त्यांची मातृभाषा आहे, इंग्रजी त्यांनी दुसरी भाषा ठेवलेली आहे, तिसरी भाषा म्हणून मराठी आणा. कारण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बोलता ना हिंदी का आणतोय, तर संपूर्ण देशभर एकच भाषा असली पाहिजे, रोजगारासाठी बरं आहे. मग उत्तर प्रदेशमधले बरेचसेच लोक, अगदी 50% वरती माणसं महाराष्ट्रात येतात, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, मग रोजगारासाठी त्यांना मराठी भाषा लागणार आहे, तर उत्तर प्रदेश बिहारमध्ये तिसरी भाषा म्हणून मराठी शिकवा. जर हिंदी राष्ट्रभाषा नाहीये, मराठी राष्ट्रभाषा नाहीये, तर मग मराठी शिकवायला काय हरकत आहे? आणि तुमच्या मते हिंदी राष्ट्रभाषा आहे तर संविधानानुसार मराठी सुद्धा राष्ट्रभाषा झाली, मग मराठी ही राष्ट्रभाषा उत्तर प्रदेश बिहारमध्ये शिकवण्याला काय हरकत आहे? पण आम्हाला तसं करायचं नाहीये, आम्हाला हिंदी थोपायची आहे. पंतप्रधानांच्या राज्यात हिंदी थोपायची नाहीये, पण महाराष्ट्रातलं लाचार झालेल्या भाजपा सरकार, गुजरातच्या डोक्याने महाराष्ट्र चालवणार आहे महाराष्ट्र सरकार, त्यांना मात्र हिंदी इथे लादायची. आता हिंदी लादल्याचे परिणाम काय होतील? जवळपास 1 लाख हिंदी भाषेचे शिक्षक इथे आणावे लागतील, ज्यांचे सर्टिफिकेट हिंदी भाषेतले आहेत, हिंदी या भाषेमध्ये ज्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, असे 1 लाख शिक्षक म्हणजे 1 लाख परप्रांतीय हिंदी भाषिकांना तुम्ही नोकऱ्या देऊ शकता, पण आमचे B.Ed D.Ed केलेल्या मुलांना तुम्ही नोकऱ्या नाही देऊ शकत. त्यांच्या नोकऱ्यांसाठी तुम्ही 1 लाख पर्याय उत्पन्न केलेले आहेत. आमच्या मुलांच्या नोकऱ्यांसाठी तुम्ही, त्यांनी B.Ed D.Ed केलेत नाही, घरी बसलेले आहेत, शेती करतायत, कोणी हाऊसकीपिंगची कामं करतायत, त्यांना तुम्ही शिक्षक म्हणून काही पर्याय निर्माण नाही करणार, पण परप्रांतीयांसाठी मात्र निर्माण करताय. आमचा ह्या गोष्टीला विरोध आहे. हिंदी भाषेच्या मागून तुम्ही केंद्राचं जोखड आमच्या मानेवरती जर टाकणार असाल, आम्ही ते मान्य करणार नाही. याच्यापूर्वी महाराष्ट्राने 5वीपासून हिंदी मान्य केलेली आहे. पहिलीपासून हिंदी मान्य करून आम्ही आमच्या मुलांवरती अत्याचार व्हायला देणार नाही. इतका हा साधा सोपा विषय होता. आत्ता कदाचित या व्हिडिओ नंतर सुद्धा जर तुमचे काही प्रश्न असतील तर हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर खाली ते प्रश्न नक्की लिहा, मी त्याचे सुद्धा तुम्हाला एखादा नवीन व्हिडिओ बनवून उत्तर देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.